नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच नागपूर मनपा भरतीची काही जाहिरात आहे ती प्रकाशित झालेली आहे, प्रसिद्ध झालेली आहे. मग त्या जाहिरातीमध्ये नेमकं काय बाबी आहेत, पदांची संख्या किती आहे, निवड प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडणार आहे, अर्हता नेमकी काय आहे, त्याचबरोबर पगार, परीक्षेची पद्धत नेमकी काय आहे, ह्या सगळे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला शेवटपर्यंत मिळून जातील. त्यासाठी संपूर्ण हा भाग कव्हर करायचा आहे, सर्वांनी त्या ठिकाणी पाहायचा आहे. ओके, चला बघूयात आपण त्या ठिकाणी नेमकं काय म्हटलेलं आहे. परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे जे काही वेळापत्रक आहे ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. म्हणजे अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरुवात होते आणि कधी संपते, शेवटची तारीख काय आहे अर्ज भरण्याची ते सुद्धा पाहूयात. बघा, परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृतीचा कालावधी जर आपण बघितला तर 26/12/2024 ते दिनांक 15/1/2025 हा कालावधी आहे. म्हणजे 26 तारखेपासून तुम्ही फॉर्म भरू शकता आणि 15 तारखेपर्यंत म्हणजे जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरता येणार आहे तुम्हाला. 15 तारीख ही शेवटची तारीख आहे. ठीक आहे, ही काय आहे, शेवटची तारीख आहे, लक्षात घ्या. 15 तारीख शेवटची तारीख तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर जर आपण बघितलं शुल्क भरण्याची शेवटची तारीख म्हणजे ज्या दिवसापासून फॉर्म भरायला सुरुवात झाली आणि जो काही शेवटचा दिवस आहे म्हणजे 15 तारीख, त्या दिवसापर्यंत तुम्ही जी काही परीक्षा शुल्क आहे तो त्या ठिकाणी भरू शकता. ओके, आणि मग परीक्षेकरिता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक वगैरे त्यांनी दिलेला नाही किंवा ऑनलाईन परीक्षेचा दिनांक सुद्धा त्यांनी दिलेला नाही. मग ते काय होईल तर त्यांचं जे काही संकेतस्थळ आहे म्हणजे नागपूर मनपाचं जे काही संकेतस्थळ आहे त्याच्यावर ते काय होऊन जाईल, उपलब्ध होऊन जाईल. म्हणजे आधी ते त्या ठिकाणी सांगून देतील परीक्षेच्या आधी. ओके, पदाचं नाव जर आपण बघितलं म्हणजे पदं कोणती कोणती आहेत, कोणत्या पदांसाठी ही भरती आहे, तर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत, नर्स परिचारिका, वृक्ष अधिकारी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ही पदं त्या ठिकाणी आहेत. ओके, मग आता जर आपण बघितलं तर या सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी काय आहे तर बघा 38,600 ते 1,22,000 हे जे काही काय म्हणता येईल वेतन जे आहे ते आपल्याला पदांसाठी सांगता येते. त्यानंतर नर्स परिचारिकेसाठी 35,400 ते 1,12,400 आणि जर आपण बघितलं तर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकासाठी किती आहे 25,500 ते 81,100. म्हणजे हे सातव्या वेतन आयोगानुसार ही वेतन श्रेणी जी आहे ते आपल्याला सांगता येते. मग कोणत्या पदासाठी किती जागा आहेत तर कनिष्ठ अभियंता या पदासाठी जर आपण बघितल्या तर 36 जागा आहेत. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी जर आपण बघितलं तर 3 जागा आहेत. त्यानंतर बघा नर्स परिचारिकेसाठी किती जागा आहेत, 52 जागा आहेत. वृक्ष अधिकाऱ्याच्या 4 जागा आहेत आणि सर्वाधिक स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक जे आहे याच्या सर्वाधिक जागा आपल्याला पाहायला मिळतात, जवळपास 150 जागा या पदाच्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकूण जी काही भरती आहे ती 245 जागांसाठी आपल्याला सांगता येते. नागपूर महानगरपालिकेची 245 जागांसाठीची ही भरती आहे, लक्षात घ्या.
मुंबई महानगरपालिकेच्या जागा निघाल्या होत्या, तशाच पद्धतीनं आता नागपूर महानगरपालिकेच्या जागा निघाल्या आहेत आणि येत्या काळामध्ये वेगवेगळ्या ज्या काही महानगरपालिका आहेत त्यांच्यासुद्धा पदभरती जी आहे ते होणार आहे. त्यासाठी व्यवस्थित अभ्यास वगैरे तुमचा सुरू राहू द्या. आता नेमकी शैक्षणिक अर्हता या पदासाठी काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. वेगवेगळ्या पदांसाठी जे काही शैक्षणिक अर्हता आहे ते सुद्धा पाहणार आहोत. बघा, इकडे जर आपण बघितलं, जे काही कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे त्यांच्यासाठी शैक्षणिक अर्हता काय आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठातील ICT द्वारे मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील किमान पदवी परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष अर्हताधारक जो काही उमेदवार असेल त्याला काय करता येईल, कनिष्ठ अभियंता स्थापत्य या पदासाठी फॉर्म जो आहे तो भरता येईल. कनिष्ठ अभियंता विद्युत जर आपण बघितलं तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची ICT द्वारे मान्यताप्राप्त किमान विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी इथं गरजेची आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी जर आपण बघितलं तर स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी धारण करणं गरजेचं आहे. त्यानंतर नर्स परिचारिका ज्या आहेत त्यांच्यासाठी बघा पात्रता काय आहे, तर GNM अभ्यासक्रम पूर्ण म्हणजे ट्रेड नर्स हा जो काही कोर्स आहे, नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. तर त्या काय करू शकतात, तर फॉर्म भरू शकतात. त्यानंतर जे काही वृक्ष अधिकारी आहे त्या वृक्ष अधिकाऱ्यासाठी जर आपण बघितलं तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc agriculture ही जी काही पदवी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त असणं गरजेचं आहे. ओके, वनस्पती शास्त्रातील पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. तर हे काही पदं आहेत आणि या पदांची शैक्षणिक अर्हता आपण या ठिकाणी बघितलेली आहे, पात्रता आपण बघितलेली आहे. आता वयोमर्यादेबाबत निकष नेमके काय आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात की या पदासाठी जर आपण बघितलं तर वयाची नेमकी अट जी आहे ती काय ठेवलेली आहे ते पाहणार आहोत. बघा, शैक्षणिक अर्हता आपण बघितली होती, वयोमर्यादा जर आपण बघितली तर वयोमर्यादा गणण्याची दिनांक काय आहे, 15/1/2025 तुम्हाला लक्षात ठेवायचे. किमान वयोमर्यादा सर्व पदाकरिता किती आहे, 18 वर्ष. बघा, कमीत कमी 18 वर्ष, किमान वयोमर्यादा 18 वर्ष आहे. आणि जर आपण कमाल बघितलं, अराखीव जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 38 वर्ष आहे. मागासवर्गीय उमेदवार असतील त्यांच्यासाठी 43 वर्ष वयोमर्यादा आहे. माजी सैनिक यांच्यासाठी जर आपण बघितलं तर अराखीव यांच्यासाठी 38 प्लस सैनिकी सेवेचे कालावधी अधिक 3 वर्ष असं त्या ठिकाणी आपल्याला काय पाहायला मिळतो याच्यामध्ये माजी सैनिकांसाठी वयाबाबत त्या ठिकाणी काही शिथिलता पाहायला मिळते. ठीक आहे, माजी सैनिकांकरिता कमाल वयोमर्यादा 55 वर्ष इतकी राहील असं याच्यामध्ये इथं सांगितलेलं आहे. ओके, दिव्यांग उमेदवार असतील त्यांच्यासाठी 45 वर्ष वयोमर्यादा आहे.
प्रावीण्यप्राप्त खेळाडू म्हणजे जे काही खेळाडू आहेत त्यांच्यासाठी बघा अराखीव किंवा मागासवर्गीय यांच्यासाठी किती 43 वर्ष वयोमर्यादा आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर दिव्यांग व्यक्ती उमेदवार असेल त्यांच्यासाठी 45 आहे, प्रकल्पग्रस्त असतील 45 आहे, पदवीधारक अंशकालीन उमेदवार वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी 55 वर्ष वयोमर्यादा आहे. म्हणजे इकडे काय आहे वयोमर्यादा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. किमान वयोमर्यादा जर आपण बघितली सर्व पदाकरता 18 वर्ष आहे आणि अराखीवसाठी 38, मागासवर्गीयांसाठी 43 हे इथे लक्षात घ्यायचं आहे. आता संगणक म्हणजे जे काही MSCIT वगैरे जे आहे त्या संगणक हाताळणीचं ज्ञान आपल्याला हवं असं सुद्धा याच्यामध्ये त्यांनी जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे. आता मुळात जर आपण बघितलं तर तुम्ही काय म्हटलेलं आहे बघा, 19/3/2003 नुसार संगणकाची अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे तुमची MSCIT जी आहे ती तुम्ही जे काही सर्टिफिकेट असतं आपलं ते 2 वर्षानंतर तुम्ही त्या ठिकाणी जॉईन झाल्यापासून 2 वर्षाच्या आत देऊ शकता. ओके, 2 वर्षाच्या आत प्राप्त करणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे, हे इथं लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. ओके, त्याचबरोबर अर्हता पात्रता गणण्याचा दिनांक जर आपण बघितला तर इकडे वेगवेगळ्या त्या ठिकाणी काही बाबी सांगितलेल्या आहेत. विविध शैक्षणिक अर्हता, वय, अनुभव, पात्रता विषयक अर्हता धारण केल्याचा दिनांक हा अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक जो आहे तो गणला जाईल. आता याच्यामध्ये काही डिटेल बाबी आहेत खाली, मात्र जी काही ही जाहिरात आहे ती तिचं जे काही PDF आहे ती तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलला. म्हणजे त्याच्यामध्ये जे काही सगळी 19 पेजेसची त्यांची जाहिरात आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून जाईल, त्याच्यामध्ये ह्या डिटेल बाबी दिलेल्या आहेत. ओके, बघा निवडीची पद्धत कशा पद्धत काय आहे. ओके, म्हणजे परीक्षा कशा पद्धतीची होणार आहे, तर सर्व पदांसाठी जे काही हे 4-5 पदं आहेत त्या सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल. ओके, MCQ pattern असेल तुमचा, लक्षात ठेवा. ठीक आहे, व सर्व पदांसाठी संगणक प्रणालीद्वारे म्हणजे ऑनलाईन परीक्षा तुमची इथं होणार आहे, लक्षात घ्या. ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात घेण्यात येईल आणि परीक्षा राज्यातील निश्चित केलेल्या केंद्रावर घेण्यात येणार आहे. म्हणजे वेगवेगळे जे काही केंद्र आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी घेण्यात येईल. परीक्षेचं स्वरूप जर आपण बघितलं तर संवर्गणीय आहे. खालीलप्रमाणे स्वतंत्र बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात येईल. प्रत्येक परीक्षा सत्राचा एकूण कालावधी 2 तास राहील. ठीक आहे, म्हणजे परीक्षेचा कालावधी काय असणार आहे, 2 तास असणार आहे. 2 तासाचा तुमचा वेळ असेल, लक्षात ठेवा. आता जे काही पदं आहेत आणि त्या पदासाठी नेमके कोणते विषय आहेत किंवा दर्जा नेमका काय आहे, माध्यम कोणता आहे, परीक्षेसाठी गुण किती आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. ठीक आहे, बघा आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर मराठी आहे, ओके, मराठी आहे, इंग्रजी आहे, बौद्धिक चाचणी आहे, सामान्य ज्ञान आहे आणि तांत्रिकचा काही भाग आहे. आता मराठी हा जो काही विषय आहे तो तुम्हाला त्याचे 15 प्रश्न त्या ठिकाणी असतील, इंग्रजीचे 15 प्रश्न असतील आणि जर आपण बघितलं त्या ठिकाणी बघा बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न असतील आणि सामान्य ज्ञानचे सुद्धा 15 प्रश्न असतील आणि जे काही तांत्रिकचा जो काही भाग आहे त्याचे इथं किती 40 प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच एकूण जर आपण बघितलं प्रश्न संख्या ही किती आहे, 100 प्रश्न संख्या आहे. आणि आपल्याला इथं काय पाहायला मिळतात तर मराठी त्याचबरोबर इंग्रजी जर आपण बघितलं तर हे माध्यम असणार आहे तुमच्या या पेपरचं. ठीक आहे, मराठी आणि इंग्रजी माध्यम असणार आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. दर्जा आहे उच्च माध्यमिक शाळा म्हणजे 12वी पर्यंतचा जो काही भाग आहे त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी असतील. बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञानचा जो काही भाग असेल तिथं तुम्हाला काय केलं जाईल, पदवीपर्यंतचा दर्जा ठेवलेला आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तांत्रिक विषयी संबंधित जे काही दर्जा आहे म्हणजे तांत्रिक प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास आपल्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि मराठी आणि इंग्रजी असं स्वरूप तुम्हाला इथं पाहायला मिळेल. आणि एकूण किती 200 गुण तुमचे असतील, 200 गुणांसाठी हा पेपर तुमचा इथं होईल. ओके, मग आता इकडे जर आपण बघितलं तर बाकीच्या सुद्धा पदांसाठी सेम आहे. ओके, बाकीच्या पदासाठी सुद्धा सेम आहे, लक्षात घ्या. कनिष्ठ अभियंता विद्युत त्याच्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या बाबी सेम आहेत. त्यानंतर नर्स परिचारिका जी आहे तिच्यासाठी सुद्धा ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सेम आहेत. म्हणजे मराठीचे 15 प्रश्न आहेत, इंग्रजीचे 15 प्रश्न आहेत, बौद्धिक चाचणीचे 15, सामान्य ज्ञान 15, तांत्रिकचे 40 प्रश्न आणि त्यांचे सुद्धा किती 200 गुणांसाठी ही एक्झाम जी आहे ती होणार आहे. म्हणजे बाकीच्या पदासाठी सुद्धा पॅटर्न सारखा आपल्याला पाहायला मिळतोय. आता परीक्षेचा अर्ज, ओके, काय म्हटलेलं आहे, लिपिकची पोस्ट अजून नाही, लक्षात ठेवा. आपला अभ्यास मित्र नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, ते तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. परीक्षेकरिता अर्ज करण्याची पद्धत जर आपण बघितली तर नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन खातं उघडणं गरजेचं आहे. म्हणजे रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागेल आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने लागू जे काही खालीलप्रमाणे लागू असेल त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्र जे आहेत ती तुम्हाला अपलोड करावी लागतील. ठीक आहे, अपलोड म्हणजे जे काही डॉक्युमेंट आहेत, डॉक्युमेंट सुद्धा कोणते कोणते लागते ते सुद्धा आपण बघणार आहोत. मग हे जे काही डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला अपलोड करावे लागतील. परीक्षा शुल्क जो आहे तो भरावा लागेल आणि प्रत्येक पदासाठी स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक राहील. म्हणजे तुम्ही एकच फॉर्म एका पदासाठी भरू शकता. ठीक आहे, जर आपण बघितलं सगळ्या पदासाठी एक फॉर्म भरता येईल का, तर नाही, वेगवेगळ्या पदासाठी वेगळे अर्ज करणं गरजेचं असणार आहे. ओके, आता कागदपत्र लक्षात ठेवा.
विविध सामाजिक आणि समांतर आरक्षणाचा दावा करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीनुसार पात्र ठरत असल्यास ऑनलाईन अर्ज सादर करताना खालील कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे अपलोड करणं अनिवार्य आहे असं म्हटलं त्यांनी. ठीक आहे, हे डॉक्युमेंट काय अपलोड करणं कसं राहील, अनिवार्य राहील. मग आता याच्यामध्ये जर आपण बघितलं, अधिवास प्रमाणपत्र आहे, अर्जातील नावाचा पुरावा आहे, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा असेल, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल किंवा शैक्षणिक मागासवर्गीयांकरिता आरक्षणाकरता असल्याचा पुरावा असेल, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेयरचं प्रमाणपत्र असेल, माजी सैनिकाबाबतचं जे काही असल्याचा पुरावा असेल, खेळाडूंसाठी जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. मग आता फॉर्मॅट जो आहे म्हणजे PDF स्वरूपामध्ये तुम्ही अपलोड करू शकता, JPG आहे, JPEG आहे आणि त्या फाईलची साईज सुद्धा दिले. बऱ्याचदा परीक्षेमध्ये गोंधळ उडतो की नेमकी साईज काय असली पाहिजे, फाईलची साईज काय असली पाहिजे, हे सुद्धा याच्यामध्ये सुद्धा गोंधळ उडतो. त्या साईजमध्ये भरणं गरजेचं असतं कारण की ते अपलोड होत नाही. मग 100 KB size असणं गरजेचं आहे. कमाल फाईलची साईज जर आपण बघितली तर 2 MB, म्हणजे कमीत कमी 100 KB आणि जास्तीत जास्त 2 MB पर्यंतचा फाईलचा तुमचा फॉर्मॅट असणं गरजेचं आहे, नाहीतर ते अपलोड होत नाही, लक्षात घ्या. ओके, अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, भूकंपग्रस्त असेल तर त्याचा पुरावा पाहिजे, अंशकालीन पदवीधर कर्मचारी त्यांच्याशी संबंधीचे पुरावे डॉक्युमेंट आपल्याकडे पाहिजेत, नावात बदल जर झाला असेल तर त्याचा पुरावा असणं गरजेचं आहे, मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, अनुभवाबाबतचं प्रमाणपत्र, संगणक अर्हतेबाबतचं प्रमाणपत्र आणि जन्म प्रमाणपत्र, हे जे काही डॉक्युमेंट आहेत हे डॉक्युमेंट लागतात, लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, नसतील तर काढून घ्या लवकरात लवकर. त्यानंतर जर आपण बघितलं, सदर भरती प्रक्रियेत खालीलप्रमाणे परीक्षा शुल्क आकारला जाईल. परीक्षा शुल्क काय आहे तर अराखीव उमेदवारांसाठी 1000 रुपये असेल आणि मागासवर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटक किंवा अनाथ असतील तर त्यांच्यासाठी 900 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. ओके, आणि परीक्षा शुल्क ना परतावा आहे, म्हणजे नॉन रिफंडेबल आहे. एकदा तुम्ही फॉर्म भरला तर तो परत तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आणि माजी सैनिक उमेदवारासाठी परीक्षा शुल्क लागणार नाही असं इथं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर बघा, कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित किंवा रद्द झाल्यास पदभरती शुल्क उमेदवारास परत करण्यात येणार नाही. म्हणजे परीक्षा यांनी घेवो न घेवो, भरलेला पैसा वापस मिळणार नाही किंवा भरलेली फी वापस मिळणार नाही, परत मिळणार नाही असं याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर या पदाविषयी जी काही महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती ती आपण या ठिकाणी बघितलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण जाहिरात बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर याची PDF जी आहे ती तुम्हाला थोड्या वेळामध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ते पाहू शकता. ॲग्री डिप्लोमाची आहे ना, याच्यामध्ये तुम्ही त्याचं वृक्ष अधिकारी नावाचं एक पद आहे ते तुम्ही पाहून घ्यायचं आहे. जाहिरात आपण टाकून देऊयात. क्लर्कचं पोस्ट नाही आहे, लक्षात घ्या. मनपा आहे, नागपूर मनपाची जाहिरात आहे.
ओके, तर ही थोडीशी जाहिरातीबद्दल जाहिरात आली होती, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती असावं यासाठी आपण हे या ठिकाणी घेतलेलं आहे. नेमकं काय अर्हता आहे, पात्रता, पगार वगैरे जे आहे किंवा परीक्षेचं स्वरूप, परीक्षेची पद्धत वगैरे ह्या सगळ्या बाबी आपण या ठिकाणी बघितलेल्या आहे. डिटेल जाहिरात आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल आणि टेलिग्रामची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. चला थांबूयात.